नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या सहाव्या म्हणजे कन्या राशीच्या डिसेंबर 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य नेहमीप्रमाणे आपण चंद्र राशी म्हणजेच जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार ह्या बदलणाऱ्या ग्रहांच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणांचे परिणाम आपल्याला मिळताना आढळतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे, कारण महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम हे निश्चित जाणवतात आणि म्हणूनच आपण करू शकता या संपूर्ण महिन्याचं व्यवस्थित नियोजन आणि आढावा. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती आपल्या चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. या महिन्यामध्ये आपल्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह शुक्र, हा शुक्र ग्रह 28 डिसेंबरपर्यंत म्हणजे जवळजवळ महिनाभरासाठी कुंडलीच्या पंचम या शुभ स्थानातून शनीच्या मकर राशीमधून गोचर भ्रमण करत राहणार आहे. त्यामुळे आपल्या कार्याला भाग्याची साथ मिळायला चांगली मदत मिळेल. विशेष करून आपली आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी काही चांगल्या संधी या काळात आपल्याला अनुभवता येतील. जुनी रखडलेली उधारी, उसनवारी यांच्या वसुलीसाठी हा योग शुभ मानला जातो. आपण जर योग्य पद्धतीने मेहनत घेतली आणि या वसुलीसाठी जर काम सुरू केलं तर लाभ मिळवून द्यायला हा कालखंड मदतगार ठरेल. त्यातच आपल्या राशीचा स्वामीग्रह बुध हा कुंडलीच्या पराक्रम स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे आणि महिन्याच्या सुरुवातीच्या पंधरवड्यामध्ये 15 डिसेंबरपर्यंत रवी बरोबर शुभ असा बुधादित्य योग सुद्धा करत आहे. त्यामुळे आपल्या व्यावसायिक कार्यक्षेत्राला अजून बळकटी देणारा हा महिना ठरतो आहे आणि म्हणूनच आपल्या राशीच्या व्यावसायिक मंडळींनी हा महिना व्यावसायिक यशवृद्धीसाठी, संपन्नतेसाठी फार महत्त्वाचा राहणार आहे हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. ज्यांना नोकरीमधून बाहेर पडून स्वतःच्या ठरवलेल्या व्यवसायात यशस्वी पदार्पण करायचं आहे त्यांच्यासाठी हा डिसेंबर महिना म्हणूनच महत्त्वपूर्ण ठरतो आहे. त्यामुळे तसे काही नियोजन आपण केलं असेल किंवा काही तसा विचार करत असेल तर योग्य व्यक्तींचा सल्ला घेऊन आपण व्यवसायात पूर्णवेळ पदार्पण करण्याचा निर्णय या महिन्यात घेऊ शकता. अर्थात त्याआधी मार्केट रिसर्च मात्र करायला विसरू नका, जे भविष्यासाठी निश्चितच आपल्याला आपल्या करिअरसाठी उत्तम राहील. अर्थात त्यासाठी व्यवसायाची व्यावसायिक मानसिकता सुद्धा आपल्याला तयार करायची आहे आणि नंतरच हा निर्णय घ्यायचा आहे. योग्य मार्केट रिसर्च करून हा निर्णय अवश्य घ्या, कारण व्यावसायिक मानसिकता आणि नोकरीमधली मानसिकता यामध्ये फार मोठी तफावत असते, फरक असतो, हे अवश्य लक्षात घेऊन आपल्याला विचार करायचा आहे. त्यामुळे मानसिक ताणतणाव वाढणार नाही व स्वतःवरचा विश्वास सुद्धा वाढेल.
कारण कन्या राशी ही बऱ्याचदा आपणच घेतलेल्या निर्णयावर स्वतःच शंका उपस्थित करते, कारण द्विधा मनस्थितीची ही राशी. यशस्वी व्यवसायाबद्दल असलेली अजून एक ग्रहस्थिती म्हणजे आपल्या सातव्या घराचा स्वामी ग्रह गुरु हा कुंडलीच्या भाग्यस्थानातून गोचर भ्रमण करतो आहे. अर्थात जी मंडळी नोकरी करतायत त्यांनी सुद्धा आपल्या एक्स्ट्रा इन्कम वाढवण्याच्या दृष्टीने, ज्याला आपण पॅसिव्ह इन्कम म्हणतो, तो अवश्य प्रयत्न करायला हरकत नाही. त्या अशा मंडळींनी नोकरीसोबत एखादं स्किल डेव्हलपमेंट करून नोकरी आणि व्यवसाय अशा दोन्ही गोष्टींचा विचार करायला हा कालखंड, हा महिना उत्तम राहील. पंचम स्थानातील शुक्र ग्रहाचं शुभ भ्रमण आणि पंचमावर पडणारी गुरु ग्रहाची शुभ दृष्टी विद्यार्थ्यांना विद्या अभ्यासातील यशासाठी उत्तम प्रतिसाद देईल. परंतु याच स्थानावर नीच राशीतील मंगळ ग्रहाची दृष्टी सुद्धा पडत आहे, ज्यामुळे चुकीची संगत मात्र विद्यार्थ्यांना टाळणं आवश्यक राहील. अशा चुकीच्या प्रवृत्तीपासून, संगतीपासून स्वतःला लांब ठेवणं हे फार महत्त्वाचं राहणार आहे. तसेच या काळात कुठल्याही प्रकारच्या अपप्रचाराला आपल्याला बळी पडून चालणार नाही आणि तसं वागून सुद्धा चालणार नाही. पंचमातला हा शुक्र ग्रह नातेसंबंध, प्रेम संबंध जुळवायला, नवीन लोकांच्या संपर्कात यायला, नवीन संबंध प्रस्थापित करायला खूप चांगली मदत करतो आणि तो यावेळी आपल्याला करणार आहे. आपल्या मुलांच्या आर्थिक उन्नतीसाठी काही नवीन निर्णय घेणार असल्यास आपल्या राशीच्या पालक मंडळींनी हा निर्णय अवश्य घेऊ शकतात. तर ज्यांना आपल्या मुला-मुलींची लग्न कार्य करायचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य या महिन्यात तसा निर्णय घेणं, त्यासाठी योग्य पावलं उचलणं फायद्याचं राहील. तर संततीचं नियोजन करण्यासाठी सुद्धा हा कालखंड दाम्पत्य जीवनामध्ये शुभ असा राहणार आहे. विवाह इच्छुक मंडळींना सुद्धा हा महिना गुरु आणि शुक्र ग्रहाच्या शुभ परिणामांचा राहणार असेल, अवश्य प्रयत्न वाढवायला हरकत नाही. मंडळी, शनी, मंगळ, राहू हे ग्रह जेव्हा कुंडलीतील तिसऱ्या, सहाव्या आणि 11व्या घरातून गोचर भ्रमण करत असतात तेव्हा ते राजयोगाप्रमाणे फळ देत असतात. आणि आपल्यासाठी सध्या शनीचे या 4 महिन्यांसाठी म्हणजे डिसेंबर ते 29 मार्च 2024 पर्यंत याच सहाव्या घरातून कुंभ राशीमधून गोचर भ्रमण शनीचं सुरू आहे आणि आता तो मार्गी असणार आहे. याच्या मार्गी होण्यामुळे हा कालखंड आपल्याला अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे शनीच्या अंमलाखाली. आपल्या हाती घेतलेल्या कामावर पूर्ण लक्ष देण्यासाठी, कारण आता आपण घेतलेली ही मेहनत भविष्यात उत्तम परिणाम निर्माण करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे हे 4 महिने मेहनत घेण्यासाठी उत्तम. आत्ताच्या या मेहनतीवरच पुढच्या यशाचा प्रवास आपला सुखकर होणार आहे, कारण शनीचा प्रवास आता जो कुंडलीच्या 7व्या घराच्या दिशेने सुरू राहणार आहे, ज्या 7व्या घरावरून उद्योग, व्यवसाय, परिवार, वैवाहिक जीवन, वैवाहिक सौख्य, स्वतःच्या उत्पन्नाचं माध्यम, कोर्ट कचेऱ्यामधलं यश या संदर्भामध्ये अभ्यासलं जातं आणि त्याचीच पूर्वतयारी आपल्याला या 4 महिन्यामध्ये करायची आहे.
कुंडलीतील सहावं घर हे गुप्त शत्रूंच्या कारवाई, आपले विरोधक, आपले आरोग्य, कर्ज, पीडा, त्रास या संदर्भात अभ्यासलं जातं. तेव्हा या सगळ्या गोष्टींवर काम करण्यासाठी, निर्णय घेण्यासाठी अवश्य आपल्याला या काळात आग्रही राहणं महत्त्वाचं राहील. आपल्या गुप्त शत्रूंच्या कारवाईला चोख उत्तर देण्यासाठी हा कालखंड अत्यंत अनुकूलता दाखवतो आहे. या आपल्या कृतीमुळे आपले विरोधक आपल्याला शरण तर येतीलच, परंतु काही जण तर आपल्या गोटात सामील होऊन आपल्याला साथ सुद्धा द्यायची तयारी दाखवतील. तेव्हा आपल्या विरोधकांच्या विषयी योग्य आणि दमदार पावलं अवश्य आपण या काळात उचलू शकता. हा कालखंड आपल्या आरोग्यावर काम करण्यासाठी सुद्धा योग्य आणि उत्तम असणार आहे. सर सलामत तो पगडी 50 या म्हणीनुसार, या उक्तीनुसार आपल्याला आपल्या आरोग्याच्या ज्या काही समस्या सुरू असतील त्यावर योग्य डॉक्टरी सल्ला घेऊन पथ्यपाणी सांभाळून काम सुरू करणं महत्त्वाचं राहणार आहे. स्वतःच्या आरोग्याच्या संदर्भातील हलगर्जीपणा कमी करणं महत्त्वाचं असणार आहे. यामुळेच हा कालखंड कन्या राशीच्या जातकांसाठी असा असणार आहे की या काळात आपल्या कर्तृत्वावर, आपल्या अंगीभूत कार्यावर स्वतःला सिद्ध केलं असता कार्याच्या माध्यमातून अगदी सामान्य व्यक्ती म्हणून आपण न राहता असामान्य व्यक्ती आणि व्यक्तिमत्व, समाजातील, कुटुंबातील एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून आपली ओळख निर्माण करणारा हा कालखंड असणार आहे. थोडक्यात सामान्यतेकडून असामान्यकडचा असलेला प्रवास सुरू करण्यासाठी हा कालखंड आपल्यासाठी अत्यंत अनुकूल असणार आहे. तसेच कर्जफेडीसाठी आवश्यक ती पावलं उचलली तर यश मिळवून देणारा सुद्धा हा कालखंड आहे. आरोग्याच्या बाबतीत वातविकार सांभाळावे लागतील या संपूर्ण महिन्यामध्ये. मार्गी शनीचे शुभाशुभ परिणाम यासाठी आपण वेगळा व्हिडिओ केलेला आहे, अवश्य तो पहा. त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे. मंगळ ग्रहाचे कुंडलीच्या लाभस्थानातून गोचर भ्रमण या महिन्यात सुरू राहणार असल्यामुळे दुसऱ्यांवर अवलंबून राहून कुठल्याही कामाची मात्र आखणी करू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची माहिती घ्या आणि आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण अगदी सहज रीतीने आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटचा या महिन्यातला विचार केला तर IT, chemical, engineering, banking, pharma, FMCG, logistic हे सेक्टर आपल्याला बऱ्यापैकी फायदा मिळवून द्यायला मदत करते. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना शुभ आणि लाभाचा राहील. नवीन ट्रेडिंग अकाउंट सुरू करायला सुद्धा हा महिना विशेष शुभ असणार आहे. मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, मासिक राशी भविष्य सांगते वेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं.
कारण हे गोचर भ्रमण संपूर्ण महिन्यात 30 ते 31 दिवसात सगळ्या 12 घरातून आणि 12 राशीतून होत असतं. चंद्राचं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा या दिवसात आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची आणि इतर सगळ्या गोष्टींवरती लक्ष ठेवायचं असतं. म्हणजे या महिन्यात चंद्राचं हे गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहेत. त्या तारखा म्हणजे 7, 8, 11, 12, 13, 20, 21 आणि 22. त्यामुळे या दिवशी काही व्यवहार करताय तर सावधानता ठेवा, मानसिक शांतता ढळणार नाही याकडे लक्ष द्या आणि आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. चंद्राचं गोचर भ्रमण या महिन्यामध्ये असणाऱ्या तारखा म्हणजे 1 ते 6, 9, 10, 14 ते 19 आणि 23 ते 31. त्यामुळे या तारखांचा वापर म्हणजेच काही महत्त्वाच्या आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची आहे, काही निर्णय महत्त्वाचे घ्यायचे आहेत, गाठीभेटी करायच्या आहेत, अवश्य या तारखांचा विचार करू शकता. म्हणजे काही महत्त्वाच्या व्हिडिओची लिंक नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या खाली दिलेली असते, याही खाली आहे, ते व्हिडिओसुद्धा अवश्य पहा. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी माता महालक्ष्मी आणि महाविष्णूंची उपासना अवश्य वाढवा. यासाठी महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे रोज 3 वेळा पाठ अवश्य सुरू ठेवा. तर विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण वेळ मिळेल तसा अवश्य या महिन्यामध्ये जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा आणि रोज ओम श्री लक्ष्मी नारायण नमो नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य पठण करा. तर ही होती आपल्या कन्या राशीची डिसेंबर महिन्यातली राशी भविष्याची माहिती. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला आमच्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थ्यांच्या साठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र आणि आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र ही सुद्धा यंत्र मागवायची असतील तर अवश्य व्हॉट्सअप करून त्याबद्दल आधी जाणून घ्या, माहिती घ्या आणि त्यानंतरच आपली ऑर्डर बुक करू शकता. आणि अजून एक मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने हे धूपदीप पितळेचं पात्र तयार केलंय. याच्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर आणि त्यावर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून घंटानाद करून सकाळ संध्याकाळ आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये त्या अग्नीचं प्रदर्शन करणं म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवणं, सकारात्मक ऊर्जा वाढवणं, याची सुद्धा ऑर्डर आपल्याला द्यायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊन ऑर्डर बुक करू शकता. मंडळी, असा हा डिसेंबर महिना कन्या राशीला सुखसमृद्धीचा जावो हीच देवासमोर प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.